हम्म, चल चालू कर.
हाय गाईज, मी आता स्कूलला चालली आहे.
बस झालं, कर बंद. मस्त टेस्ट लागतं. मला तर शिळी खिचडी आहे ना, मी जेवण एकदा करत नाही ताजं, पण शिळी खिचडी पहिलं खायला घेते. कुणा कुणाला माझ्यासारखं शिळी खिचडी खायला आवडतं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. हे लोणचं. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर आज मी चाललेत अनन्याला स्कूलमध्ये सोडायला. अनन्याच्या पप्पा गावाला गेलेत ना, म्हणून सध्या मी रोज सोडवायला जातीये अनन्याला स्कूलमध्ये सोडवायला. आणि श्रीषाही
कुठं चाललोय आपण?
मला स्कूलला सोडवायला.
माझ्यासोबत आहे.
स्कूलला सोडवायला चाललोय.
तर फ्रेंड्स, पुढं व्हिडिओमध्ये असंच बनून राहा.
आणि लक्ष्मी बघ टोपी काढून घेतलं.
आजचा व्हिडिओ खूप छान आणि एकदम मस्त आणि इंटरेस्टिंग असणार आहे, तर प्लीज पुढं बनून राहा व्हिडिओला.
तर चला शाळेत पडल्यावर
आपल्याला अजून जायचं.
पडन पडन पडन, हळू चालायचं लक्षू.
मम्मा बघ सगळे.
हं हम्म, चल चालू कर.
हाय गाईज, मी आता स्कूलला चालली आहे.
बस झालं, कर बंद.
बघ मम्मी, सगळे आवलून आवलून आले. बघू का?
नाही ना, तू तुझ्या स्कूलचं नाही घातलेलं, एल के जी वाल्यांनी नाही घातलेलं आणि फक्त पहिलीपासूनच आहे. जा बाय कर दीदीला बाय. तर फ्रेंड्स, आम्ही आता घरी पोचलो आहे. घरी म्हणजे लिफ्टमध्ये आहे अजून. हे बघा, आम्ही चौथ्या फ्लोअरवर राहतो. आता बाळा इकडं आहे, चला. तिकडं नाही आपलं गड, इकडं चला चला चला. लक्ष्मी नुसती मस्ती करते, आपल्यापेक्षा जास्त आहे मज्जा तिला येते. लिफ्टमध्ये जायचं, इकडं तिकडं फिरायचं. पडली, कोण पडलं? उठा उठा उठ बाळा, उठ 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 उठा. चला नंतर भेटूया. तर फ्रेंड्स, आता मी अन्नूला शाळेत सोडून आले, अनन्याला शाळेत सोडून आले. आता घरातलं थोडं काम आवरते आणि घरात आल्यानंतर व्हिडिओ नाही काढता आला मला, कारण श्रीषाला झोप आलं होतं. तिला पहिलं झोपून घ्यावं म्हणलं, तिला झोपवलं पहिलं आणि मग परत व्हिडिओ काढायला घेते. आता घरातलं थोडंफार काम करते आणि भूक लागली, रात्रीची शिळी खिचडी उरलंय ते गरम करते आणि खाते.
तर दोन मिनटं थांबा, मी लगेच कॅमेरा घेते हातात. चला ते आता मी घरा, हे बघा हिथं श्रीषा झोपली आहे. आता मी घरात पसारा पडले ते आवरते पटकन. इथं दूध गरम करायला ठेवलं होतं. दूध आता मी उचलून दुधाच्या दुधाच्या जागेवर ठेवून देते. आणि हे बघा रात्रीचं शिळं खिचडी हित्त आहे. आता गरम करते ह्याला आणि सगळ्यात पहिलं खाऊन घेते, नाश्ता करून घेते थोडंसं. नाश्ता झाल्यावरती मग बाकी काम आवरते. तर हे बघा फ्रेंड्स, मी आता खिचडी गरम करते. पटकन खिचडी मस्त गरम करते आणि खायला घेते. थोडं नाश्ता झाला का काम पटापटा उरकतं. मला नाश्ता केल्याशिवाय काम उरकत नाही. पहिलं पोट मग नंतर काम असं आहे माझं. खूप जास्त भूक लागली होती आणि रात्रीची शिळी खिचडी पण उरलेली आहे, तर ते गरम करून खाऊन घेते पटकन आणि मग बाकीचे काम पटापटा आवरते घरचे. खिचडी बघा आता गरम झालं आहे. आता मी प्लेटमध्ये घेते आणि लोणचं, खिचडीसोबत लोणचं घेते, कारण रात्री मी आहे ना फिकट खिचडी बनवलं होतं. फिकट खिचडी मुलींसाठी बनवावं लागतं. मला आवडत नाही फिकट, मला तिखट आवडतं, पण मुलींसाठी फिकट खिचडी बनवावं लागतं. आपण वरून तिखट टाकून किंवा लोणचं वगैरेचं रायतं टाकून खाऊ शकतो, पण पोरं कसं काय खाणार ना तिखट बनवलं तर, त्याच्यामुळं फिकट खिचडी बनवलं होतं. चला ते आता मी नाश्ता करते. हे बघा, हे आहे लोणचं आणि हे आहे रात्रीची शिळी खिचडी. चला ते या नाश्ता करायला. चल मित्रांनो, मी पटापटा नाश्ता करून घेते. कुणाकुणाला शिळी खिचडी खायला आवडतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि काय पण म्हणा, पण रात्री ताजी खिचडीपेक्षा आहे ना शिळी खिचडी खूप मस्त टेस्ट लागतं. मला तर शिळी खिचडी आहे ना मी जेवण एकदा करत नाही ताजं, पण शिळी खिचडी पहिलं खायला घेते. कुणाकुणाला माझ्यासारखं शिळी खिचडी खायला आवडतं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी पटकन जेवण करून घेते. हे लोणचं,
चला ते बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडत असल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इतर स यूट्यूब यूट्यूबरसारखं मलाही पुढं घेऊन चला आणि पुढं जाऊन माझंही यूट्यूबमध्ये काहीतरी करिअर होईल ही अपेक्षा करते मी आणि तुमचा सपोर्ट आहेच तसं म्हणायला. चला ते बाय.